नमस्कार मित्रांनो, मी Akash बोलतोय उन्नती गोट फार्मवरून. तर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या उन्नती गोट फार्मवरती. तर आज आपल्या उन्नती गोट फार्मवरती परभणीवरून काही कस्टमर आलेले आहे शेळ्या खरेदी करण्यासाठी. तर नमस्कार सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव जमीरुद्दीन खतीब. मी परभणी आलो. परभणी बाजूला आमचं झरी म्हणून गाव आहे, झरीहून आलेलं आहे. शेळ्याला आलतो त्याच्या फार्मला, त्या शेळ्या आवडल्या आम्हाला. सध्या शेळ्या घेतल्या आम्ही, 30, 32, 33 शेळ्या घेतल्या. फार चांगल्या आहेत शेळ्या.
टोटल यांना 33 शेळ्या खरेदी केलेल्या आहे आपल्या उन्नती गोट फार्मवरून आज. आणि त्यांना अजून पण पुढे शेळ्या खरेदी करायच्या आहेत, तर नक्की आमच्याकडूनच घ्या का पुढे?
100%, 100%. तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा, नंतर बी
हां, ठीक आहे. आणि हां हां आणि समजा Maharashtra त भरपूर शेळ्या विकणारे गोट फार्म आहेत, तर तुम्ही आमच्या उन्नती गोट फार्मवरच का का
तुमच्याकडे पुन्हा येऊ. तो आम्हाला चांगलं वाटलं. तुमचा आम्ही व्हिडिओ पाहिला, असं काय तुमचा कॉन्टॅक्ट नव्हता, फक्त तुमचा व्हिडिओ पाहिल्यामुळं आम्हाला आवडल्या त्या शेळ्या.
हां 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 हां
आम्ही म्हणलं चला आपण एकदा भेट देऊ. भेट द्यायला, भेट आल्याला तर आवडल्या त्या, आवडल्या म्हणून लगेच घेऊन टाकल्या.
हां, ठीक आहे, चालेल, धन्यवाद. तर जर आपल्याला पण अशा उस्मानाबादी शेळ्या खरेदी करायच्या असेल, गाभण किंवा पिल्लावाल्या किंवा कमी रेटवाल्या समजा खाट्या शेळ्या, तर आमच्या उन्नती गोट फार्मवरती तुम्हाला एकदम कमी रेटमध्ये शेळ्या मिळतील. तर अधिक माहितीसाठी आपण मला खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता किंवा तोच नंबर माझा व्हॉट्सॲप आहे, आपण व्हॉट्सॲपवरती मेसेज पण करू शकता. कचरा बहुत धर लागा बरं यांना बकऱ्या थोडं एक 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 आणा तुम्ही, इथे टाकीन वर. ते दरवाजा लावून घ्या, ते मध्ये जाईन.
गाडी भरताना दाखवा ना.
हा ना, तेच दाखव.
आता टाकताना जवळ जाते जरा.
ते बाहेर चालले, एक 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 द्या त्यांच्याकडे तुम्ही. गेट थोडं पुढं वाढा आणि एक एक घ्या ना तुम्ही अशी द्या द्या.
हो, 8,000 समजून 22,000 आणायला.
बस वर टाकून द्या.
फाळक.
बसतेच त्या, काही आडत नाही, काय नाही.
त्या पाट्या भरून त्याला इथं लावले असते.
थोडं पडदा काढायचं का बाहेर त्याला वारा लागायला?
लावले.
पडदा काढायचा का थोडं म्हणलं?
समोर खुले आहे.
आहे ना?
समोर खुले, खाली खुले.
समोर से खुला है, पीछे से खुला है, साइड से खुला है.
हा,
हा हा, हवा लागले.
ये क्या है उसकी इधर रनिंग में हवा लगती है.
ऊपर किया ना.
त्या खाली खाली करून थोडा.
हाँ, रुके तो रुके.